डॉक्टर लोकांनी सर्वे केला तर एवढ्या तरुण पोरांना डायबिटीस होण्याचं कारण काय?
हां, हां, हां.
तर त्यांच्या ते सर्वेमध्ये असं लक्षात आलं का ह्या जर्सी गाईचं दूध.
हं.
मग त्यांनी त्या इस्रायल सरकारनं निर्णय घेतला. आरोग्याच्या बाबतीत जर इतका तडकाफडकी निर्णय घेणारं सरकार असेल जगामध्ये तर इस्रायल.
इस्रायल.
त्यांनी त्या सर्व गायी ज्या देशांना पाहिजे त्यांना मोफत नेऊन दिल्या.
अरे बाप!
आणि आपल्या भारतातून त्यांनी गीर गायी नेल्या, त्याचं संगोपन केलं, काही शेळ्या वाढवल्या त्यांनी.
हं. हं.
आज ते लोक सगळं गावठी आपल्या म्हणजे गिरगाईचं दूध पितात.
हं.
राज एकही गाय आज तिथं जर्सी गाय नाही.
नाही.
हे जर्सी गाईचं दूध सुद्धा खूप घातक.
हं. ते तर आहेच, ते तर आहे.
आणि दुसरी गोष्ट, ते काढल्या जातं इंजेक्शन टोचून,
हं.
ते दुधात उतरतं ते इंजेक्शन, त्याचे दुष्परिणाम तुम्हाला आम्हाला भोगावं लागू राहील.
ते तर आहेच. हार्मोन.
आणि अजून हे तर राहिलं बाजूला, पण आजचं दूध म्हणजे फार युरिया बिरिया, तुमचं शॅम्पू असे पदार्थ टाकून डुप्लिकेट दूध बनवतात आणि ते विकतात.
डिटर्जंट पण टाकतात.
हो, त्यामुळे मी बाहेर दुधाचे पदार्थ सगळे बंद करून टाकले. कोणी पेढा द्यायला आलं ना, तर बरेच आमच्या शिष्य कंपनीचे मुलं मुली उत्तीर्ण होतात, पेढे येतात भरपूर.
हं, हं, हं. हं, हं.
मी सरळ सांगतो, बाबा ना पेढा सोडून खडी साखर आणा मला, पण पेढा नको.
नाही, बरोबर.
आजकाल पेढे फार
खवा पण डुप्लिकेट झालाय.
डुप्लिकेट सगळं. ती एक पावडर येते गुजरातमधून, तिच्यात पाणी टाकायचं, साखर टाकायची, झाले पेढे तयार लगेच.
हं. हं. अरे बाप! अरे बापरे!
खवा नाही काही नाही, खवा नाहीच म्हणजे दुधाचा अंशही नाही त्यात.
अरे बाप!
आता मागं त्र्यंबकेश्वरला पेढे पाच हजार किलो पेढे त्यांनी डिस्ट्रॉय केले. ते सगळे के ते केमिकलचे होते, म्हणून त्याच्यावर लिहिलेलं राहतं तुम्ही बारा तासाच्या आत संपवा, कारण त्यांना माहिती आहे हे डुप्लिकेट आहे, हे बारा तासाच्या पुढं लगेच खराब होतं.
हां. हं. खराब होतं.
तसं आमच्या चांदवडचा पेढा आहे ना, तुम्ही महिना काय तीन महिने राहू द्या ना, तो वाळून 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 पाराचा कडक होईल,
अरे बापरे! चांगलाच राहतोय.
पण चांगलाच राहतो, खराब नाही होणार. तर आरोग्याची काळजी घ्यायची असेल तर तेल एकदम कमी, मीठ एकदम कमी, साखर एकदम कमी.
ते तर आहेच.
हे तिन्ही पांढरे शत्रू आहे, आपण त्याला पाळून ठेवलं आहे घरात, त्याशिवाय जीवनच नाही. आणि कच्चं मीठ तर अजिबात खायचं नाही वरून भाजी.